तर चला आता आपण ताईंच्याकडे आलेले आहेत आणि आज अ, पितृ अमावस्या असल्यामुळे आपण वाडी ठेवण्याचा एक अ, महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जगामध्ये एक अ, रिवाज असतं. तर आपल्याकडं तऱ्हेतऱ्हेचे ह्या ठिकाणी पकवाना केली जातात. अ, समजा वडे आहेत बघा, ताईंचे वडे चालू आहेत. तर अ, बघा सुंदर अ, वडे तळलेले आहेत आणि इकडे तयार तयार झालेले आहेत. आणि इकडं भजी आहेत, मी, अ, इकडे पाळा भाजी आहे, इकडं वाळाचा बिरडा आहे, इकडं खीर आहे, तर इकडं अ, भात आहे, तर इकडं वरण आहे. तर आज पित्तूर अमावस्या असल्यामुळे एक वाडी ठेवण्याचा आपला अ, महाराष्ट्राचा एक अ, प्रथा आहे. तर ते त्यासाठी सर्व पकवान आपण केलेली आहेत ताईनी. तर ही पकवान आहेत बघा, सुंदर पकवानं ताईनी केलेली आहेत. आणि बोलतात ना महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये एक रिवाज वाडी ठेवणे, पितृ अमावस्या ह्या ठिकाणी आपण पार पाडत असतो वर्षानुवर्षे. तर ही सर्व पकवानं ताईनी केलेली आहेत. तर छानच अ, ताईनी पकवानं केलेली आहेत. अत्यंत सुंदर अ, त्यांचा वडे तळण्याचा एक अ, नियोजन ह्या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद ताई, आभार देतो तुम्हाला. अ, छान तुम्ही पकवानं केलेली आहेत वाडी ठेवण्यासाठी, तर धन्यवाद.